अहो नाही ना हो, हे अमरावतीच्या गर्ल्स हायस्कूल चौक आहे. कोणी याला राणी दुर्गावती चौक म्हणते तर कोणी अण्णाभाऊ साठे चौक म्हणते. इथली गंदगी पाहून जरी तुम्हास अचंबा झाला असेल तर मला विचारा, या गंदगीचे कारण काय आहे? याचा असं आहे राव, राजाभाऊ आपल्या म्युन्सिपाल्टीचे कमिशनर हाय, हाय की नाही? ते शहर सफाईवर लाखो रुपये खर्च करून राहिले, पण हा गर्ल्स हायस्कूल चौकचा सफाई ठेकेदार आहे ना, ते साहेबाची काही ऐकत नाही, कारण साहेब त्याचे आतले काठीतले आहे. म्हणून साहेब त्याला परेमापोटी सफाई करायला सांगत नाही आणि सांगितल्या तरी ठेकेदार ऐकत नाही. शहरात येणारे पाहुणे जेव्हा हे चौकची व्यवस्था आणि अवस्था पाहतात तेव्हा विचारतात, तुमच्या म्युन्सिपाल्टीचा आयुक्त कोण आहे? आता तुम्हीच सांगा बाबा, आपण आष्टीकर साहेबाचे नाव कशाला घ्यायचं? समाचार संकलन अशोकभाई जोशी.